ichalkaranji शहराला शुद्ध व पुरेसे पिण्याचे पाणी देणे ही शासनाची जबाबदारी आहे. सद्यस्थितीत शासनाने योजना मंजूर केली आहे, मात्र दूधगंगा काठावरून तेथील शेतीला पाणी कमी पडेल या भीतीमुळे शेतकऱ्यांचा विरोध वाढत असेल तर शासकीय यंत्रणेमार्फत पाण्याच्या कोट्याबाबत व प्रत्यक्ष वापरातील पाण्याबाबत दोन्ही बाजूचे म्हणणे ऐकून निर्णय घेण्यासाठी जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती महिन्याच्या आत अहवाल देईल. त्याचबरोबर मीटिंगमध्ये उपस्थित झालेल्या अन्य पर्यायामधून शुद्ध व मुबलक पाणी शहराला देता येईल काय याबाबत देखील समितीने अभ्यास करावा असे आदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहेत. तसेच पाणी ही अत्यावश्यक बाब असल्यामुळे लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेचा कोणताही अडथळा त्याच्या कारवाईसाठी येणार नाही असा खुलासा देखील यावेळी मुख्यमंत्री नामदार शिंदे यांनी केला. ichalkaranji शहराला मंजूर झालेल्या सुळकूड योजनेला दूधगंगा काठावरून होत असलेल्या विरोधामुळे या योजनेचे काम सुरू होऊ शकत नाही. याबाबत दोन्ही बाजूने वेगवेगळे आंदोलन चालू असल्याने चर्चा करून निर्णय करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज मंत्रालयात बैठकीचे आयोजन केले होते. सुरुवातीस खासदार धैर्यशील माने यांनी ichalkaranji शहरातील पिण्याच्या पाण्याचा विदारक स्थितीचे कथन करून मंजूर झालेली आणि शासनाने निधी उपलब्ध करून दिलेली ही योजनेचे काम निविदा मंजुरी टप्प्यावर असताना लोकांच्या विरोधामुळे थांबलेले आहे. पिण्याच्या पाण्याला विरोध होणे योग्य नाही, त्यामुळे ही योजना मार्गी लावून शहराला पाणी उपलब्ध करून द्यावे अशी मागणी केली. माजी आमदार सुरेश हाळवणकर यांनी दूधगंगा तीरावरील नागरिकांना पाणी कमी पडत असल्यास आमचा हट्ट नाही, पण पाणी शिल्लक असेल तर शहराला दिले पाहिजे असे सांगितले. खासदार संजय मंडलिक यांनी आपले मनोगत व्यक्त करताना कागदावर जरी पाणी शिल्लक असल्याचे दिसत असले तरी प्रत्यक्षात धरणाची गळती व इतर कारणामुळे शेतकऱ्यांना पाणी उपसा बंदीला सामोरे जावे लागेल, त्यामुळे दूधगंगाऐवजी अन्य पर्यायाचा इचलकरंजीकरांनी विचार करावा असे सांगितले. दूधगंगा नदीवरून योजना करण्यास तीव्र विरोध करीत आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी आहे त्या कृष्णा नदीवरून हवे तेवढे पाणी घेऊन शहराला शुद्ध मुबलक पाण्याचा पुरवठा करावा असे सांगितले. ग्रामीण शहरी असा वाद न करता प्रत्यक्षात पाणी उपलब्धतेबाबत योग्य माहिती घेऊन शासनाने निर्णय करावा असे माजी खासदार राजू शेट्टी यांनी सांगितले. दोन्ही बाजूच्या तीव्र भावना लक्षात घेऊन दूधगंगेऐवजी कृष्णा नदीवरून योजना पूर्ण करता येईल काय याबाबत सर्वांनी सकारात्मक विचार करावा. ichalkaranji शहराला शुद्ध व मुबलक पाणी मिळाले पाहिजे यासाठी कोणाचेही दुमत नाही, वाद स्रोताबाबत आहे, त्यामुळे अन्य पर्याय उपलब्ध होत असेल तर त्याचा सकारात्मक विचार करणे आवश्यक आहे असे मत पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी व्यक्त केले. यावेळी आमदार प्रकाश आवाडे, माजी आमदार संजय बाबा घाटगे, अशोक स्वामी, सागर चाळके, प्रताप होगाडे, मदन कारंडे, रवींद्र माने, विठ्ठल चोपडे, तानाजी पोवार, सयाजी चव्हाण, राहुल खंजिरे, धनराज घाडगे यांनी विविध सूचना केल्या. यावेळी आमदार सतेज पाटील, जिल्हाधिकारी अमोल येडगे, महापालिका आयुक्त ओमप्रकाश दिवटे, राहुल आवाडे, अभिजित पटवा, रवी रजपुते, प्रकाश पाटील, अमित गाताडे, पुंडलिक जाधव, मनोज साळुंके, सहजल अभियंता सुभाष देशपांडे, नागेंद्र मुतकेकर, बाजीराव कांबळे, जंबा शिंदे उपस्थित होते.
अशी माहिती रवींद्र माने, विठ्ठल चोपडे यांनी दिली.